नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कागदी लिंबू हस्तबहार याचं नियोजन याबद्दल माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, कागदी लिंबाला एकूण तीन बहार येतात: आंबे बहार, मृग बहार आणि हस्तबहार. आंबे बहारामध्ये फुले येण्याचा काळ असतो जानेवारी फेब्रुवारी आणि फळे तयार होण्याचा काळ असतो जून जुलै. मृग बहारामध्ये फुले येतात जुलै जून जुलै महिन्यामध्ये, तसेच फळे हे परिपक्व होतात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. आणि हस्तबहार हा फुले येण्याचा काळ असतो ऑक्टोबर नोव्हेंबर आणि फळे तयार होण्याचा काळ असतो एप्रिल मे महिन्यामध्ये. शेतकरी बंधूंनो, एप्रिल मे महिन्यामध्ये कागदी लिंबाला खूप मागणी असते आणि हा हस्तबहार हा शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण लिंबाला जास्त भाव असल्यामुळे शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळतात. म्हणून हस्तबहाराचं नियोजन करणे आपल्यासाठी कर्मप्रत आहे. कागदी लिंबाच्या तीन बहारापैकी फक्त हस्तबहाराची फळे ही आपल्याला उन्हाळ्यामध्ये उपलब्ध होण्यासाठी आपण नियोजन करणे गरजेचे आहे. निंबूवर्गीय फळझाडांना बहार येण्यासाठी झाडांची वाढ करणारी अन्नद्रव्य म्हणजेच कर्बनत्र वाढीसाठी खर्च न होता अन्नद्रव्याचा संचय होणे खूप आवश्यक असते. योग्य अन्नद्रव्य संचय झाडांच्या फांद्यांमध्ये झाल्यानंतर पोषक हवामान मिळताच बहाराची फुले नवतीसोबत दिसू लागतात. आता आपल्याला हस्तबहाराचं व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला योग्य खत व्यवस्थापन, कर्बनत्र गुणोत्तर, कार्बोहायड्रेट नायट्रोजन रेशो म्हणतो आपण त्याला, हे सांभाळणे आवश्यक आहे. तसेच संजीवकाचा शास्त्रोक्त पद्धतीने वापर करावा लागणार आहे. तसेच वेळेवर कीड व रोगाचं नियंत्रण आपल्याला करावं लागणार आहे. तरी हस्तबहार नियोजन करण्यासाठी आपल्याला लिंबू झाडावर मृग बहाराची फळे नसली पाहिजेत. तसेच आपल्याला यासाठी काही फवारणी करावं लागणार आहेत. जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाचा वापर जर आपण केला तर मुग मृग बहार फुटण्यास प्रतिरोध होतो आणि मृग बहारात फुलधारणेऐवजी झाडांची शाकीय वाढ होते. मृग बहाराची फुले उशिरा म्हणजे जून जुलैऐवजी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात म्हणजे हस्तबहारामध्ये फुटण्यास मदत होते. यासाठी आपल्याला जून महिन्यात जिब्रेलिक ॲसिड पन्नास पी पी एम पाच ग्रॅम प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी लागणार आहे. ताणामुळे झाडाला विश्रांती मिळते, त्यामुळे झाडे सुप्तावस्थेत जातात. या कालावधीत झाडांमध्ये कर्बनत्र संचय होतो. यासाठी एक सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत पाण्याचा ताण हवा.
ताण परंतु काय होते, ताण कालावधी पा कालावधीमध्ये पाऊस येतो, त्यामुळे आवश्यक तो ताण बसत नाही. यासाठी आपल्याला पंधरा सप्टेंबर दरम्यान क्लोरोमॅट क्लोराईड एक ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची आपल्याला. ॲग्रेस्को शिफारस आहे ही. आवश्यकतेनुसार पुन्हा आपल्याला पंधरा दिवसांनी हीच फवारणी घ्यायची आहे. क्लोरोमॅट क्लोराईड हे संजीवक जिब्रेलिक ॲसिडचं प्रमाण कमी करते, त्यामुळे झाडांना आंतरिक घडामोडींना वेग कमी होतो आणि झाडे ही सुप्त अवस्थेमध्ये जातात. कायिक वाढ मंदावते आणि कर्बनत्र गुणोत्तर याचा योग्य संचय होतो. अशा प्रकारे आपण हस्तबहाराचं नियोजन करावं.